मराठा आंदोलनाचा मुद्दा राज्यामध्ये सप्टेंबर महिन्यापासून चांगलाच तापलाय. आता मराठा आरक्षणाच्या मागणीच्या आंदोलनाला मोठं स्वरूप प्राप्त झालेलं मागच्या काही दिवसांपासून पाहायला मिळते. मनोज जरांगे पाटील यांनी बीडमध्ये इशारा सभा घेतली. या इशारा सभेमध्ये त्यांनी घोषणा केली, मराठा आंदोलन आता राजधानी मुंबईमध्ये धडकणार. मराठा आंदोलन मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राजधानीमध्ये येणार, आझाद मैदानावर उपोषणाला बसणार अशी घोषणा त्यांनी केली. त्यांच्या या घोषणेला राज्यातील marathi बांधवांनी, मराठा बांधवांनी चांगलीच साथ देखील दिल्याचं दिसत आहे. राज्यामध्ये मराठा बांधवांनी मुंबईला जायची तयारी करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज राजधानी मुंबईत धडकणार हे नक्की झालंय. मग मुंबईत येणं सोपं नाहीये, त्यासाठी मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचा नेमका प्लॅन काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहात NavaRashtra. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मुंबई दौऱ्यावर जाणार आहेत. पाटलांनी मुंबईत येण्याचा इशारा दिल्यानंतर सरकारनेही जरांगे पाटलांना रोखण्याची रणनीती आखायला सुरुवात केली आहे. जरांगे पाटील यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न राज्य सरकार करत आहे. मात्र जरांगे पाटील मुख्यमंत्र्यांचा मान राखणार की आंदोलनावर ठाम राहणार हे आता पाहावं लागणार आहे किंवा ते तेव्हा वेळ येईल तेव्हाच ते स्पष्ट होईल. दरम्यान आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी मुंबईकडे कूच करण्याचा प्लॅन ठरवलाय. मुंबईत धडक दिल्यावर सरकार आरक्षणाबाबत गांभीर्याने निर्णय घेईल असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. तसंच लवकरच मुंबई दौऱ्याचं वेळापत्रक देखील जाहीर करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना, माध्यमांशी बोलताना सांगितले. जरांगे पाटील म्हणाले, समाजाला न्याय मिळावा म्हणून आता मुंबईला जावं लागणार आहे. आम्ही 20 जानेवारीला मुंबईला पायी निघणार आहोत. जालन्याच्या आंतरवली सराटीमधून, अर्थात जिथं या सगळ्या गोष्टीची सुरुवात झाली, जिथून जरांगे पाटलांचं उपोषण व्याप्ती धरू लागलं, त्या आंतरवली सराटीमधून सकाळी 9 वाजता मुंबईच्या दिशेने मराठा बांधव निघतील, मराठा समाज निघेल. आंतरवली सराटी ते मुंबई नेमका मार्ग कसा असणार यासाठी टीम तैनात करण्यात आल्या आहेत. 2 ते 3 टीम या सर्व मार्गाची पाहणी करण्यासाठी गेल्या देखील आहेत. आम्ही मुंबईकडे ट्रॅक्टर, ट्रक आणि जी वाहनं मिळतील ती घेऊन जाणार आहोत. तसंच रस्त्यात मराठा समाजाचे पारंपरिक खेळही करणार आहोत, खेळणार आहोत असं देखील जरांगे पाटील यांनी सांगितलंय. आनंदात उत्साहात मुंबईकडे आम्ही जाणार आहोत असं जरांगे पाटील यांनी सांगितलंय. मुंबईकडे जाण्यासाठी वाहनांची नोंदणी देखील करायला सुरुवात झाली आहे. मुंबईकडे निघताना 3 तुकड्या करण्यात येणार आहेत, अर्थात 3 भाग करण्यात येणार आहेत, ज्यातील एक तुकडी पिण्याच्या पाण्याची, डॉक्टर आणि जेवणाची सोय असणार आहे. जरांगे म्हणाले की आमच्यासह अंदाजे जवळपास 10 लाख वाहनं असण्याची शक्यता आहे आणि ज्वारी बाजरीचे पीठ देखील असणार आहे. तसंच साबण, तेल आणि कोलगेट अशा गरजेच्या वस्तू घेऊन आम्ही सर्वजण निघणार आहोत असं देखील सांगितलंय. या सगळ्या गोष्टींकडे पाहता अगदी छोट्यातील छोटी गोष्ट ते मुंबईपर्यंत कसं जायचं, आंदोलन कसं करायचं, असं सगळं नियोजन मराठा समाज मुंबईच्या आंदोलनासाठी करत असल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाचा प्रश्न येतो मग तो म्हणजे या संपूर्ण दौऱ्याचा खर्च कोण करणार आहे? तर याचं उत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले, मराठा समाज स्वतः या दौऱ्याचा आंदोलनाचा खर्च करणार आहे. आम्ही शेतकरी आहोत, मेहनत करतो, त्यामुळे गावागावामधील मराठा समाज या सर्व गोष्टींवर खर्च करणार आहे. अगदी गाड्यांच्या पेट्रोलपासून ते जेवणाच्या, निवासाच्या सर्व व्यवस्थापर्यंत मराठा समाज स्वतःहून खर्च करणार असल्याचं देखील जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. अशा प्रकारे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईसाठीचा हा प्लॅन असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मराठा समाज मुंबईत आरक्षणाच्या मागणीसाठी धडकल्यावर सरकारची नेमकी भूमिका काय असेल किंवा सरकार मुंबईमध्ये मराठा समाजाला येऊ देईल का? नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra.